Jalna शहरातील जमुनानगर भागात राहणारी तरुणी मोनिका सुमित निर्मळ वय तीस वर्ष ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून कार्यरत होती. पतीपासून विभक्त राहणारी Monika Nirmal ही जालना इथं माहेरी आईसोबत राहून रेल्वेनं दररोज छत्रपती संभाजीनगरला अपडाऊन करत होती. दरम्यान सहा फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर इथं ड्युटीवर गेलेली मोनिका रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी आलीच नाही व तिचा मोबाईलही लागत नव्हता. त्यामुळे चिंतेत असलेल्या आईनं दुसऱ्या दिवशी थेट कदीम जालना पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. त्यानंतर दोन दिवसांनी मोनिकाच्या मोबाईलवरून तिच्या नातेवाईकांना मी सुखरूप असून मी लग्न केलं असून तुम्हाला एक वर्षांनी भेटायला येते अशा आशयाचा मेसेज आला. पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणी कदीम जालना पोलिसांना तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना देताच पोलिसांची तपासाची चक्र गतीनं फिरली. कदीम जालना पोलिसांनी मोनिकाचा प्रियकर शेख इरफान शेख पाशा राहणार लासूर स्टेशन यास ताब्यात घेऊन चार दिवसांपूर्वी जालना इथं आणून चौकशी केली होती. मात्र त्यानं आपल्याला काहीच माहिती नसल्याचं सांगितल्यानं त्याला सोडून दिलं होतं. आरोपीला सोडून दिलं असलं तरी त्याच्या संशयास्पद हालचालींवर पोलिसांचं बारकाईनं लक्ष होतं. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन पासून रुग्णालयात येण्या जाण्यासाठी तिच्याकडे असलेली दुचाकी ती रेल्वे स्टेशनवरील वाहनतळावर उभी करत असायची. त्याच दरम्यान मोनिका हिचं वाहनतळावर काम करणाऱ्या शेख इरफान शेख पाशा वय पस्तीस नामक नराधमासोबत प्रेमसंबंध जुळले होते. इरफानला भेटण्यासाठी मोनिका ही सहा फेब्रुवारी रोजी रेल्वेनं लासूर इथं गेली होती. लासूर इथून जवळच असलेल्या शेतात मोनिकाला घेऊन इरफान गेला होता. शेतात असलेल्या पडक्या घरात असलेल्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन तिनं आत्महत्या केली असून त्यानंतर तिचा मृतदेह त्याच ठिकाणी पुरल्याचं सांगितलं होतं. दरम्यान शुक्रवारी कदीम जालना पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या शिलेगाव पोलिसांची मदत घेत गंगापूरचे तहसीलदार यांच्या समक्ष इरफान यानं पुरलेला मोनिकाचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर घटनास्थळीच वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून उत्तरीय तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणी मोनिकाच्या अंगावरील कपडे जळाल्याचंही आढळून आलं. मृत तरुणीच्या आईच्या जबाबानुसार जावई सुमित निर्मळ, सासू सपना निर्मळ आणि सासरे संजय निर्मळ यांच्या सांगण्यावरून इरफानने मुलगी मोनिका निर्मळला लासूर स्टेशन इथून बोलावून घेतलं होतं. तिला शेतातील पत्र्याच्या खोलीमध्ये नेऊन तिच्यावरती अत्याचार केले आणि गळा दाबून तिची हत्या केल्याचं तिच्या आईनं जबाबात म्हटलंय. मात्र या प्रकरणानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.